पुण्यामध्ये आज एक चार वर्षांची मुलगी अगदी थोडक्यात बचावली. gujar nimbalkar वाडीत एका महिलेने तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना लहान मुलीला घरातच ठेवलं आणि बाहेरनं कुलूप लावलं. bhavika chandane असं या चिमुकलीचं नाव आहे. मात्र त्यानंतर भाविका खिडकीत आली आणि लोखंडी जाळीतनं ती सज्जावर उतरली. आपल्या जीवाला धोका आहे हे सुदैवाने तिच्या लक्षात आलं आणि त्यामुळे तिने खिडकीचा गज धरून ठेवला. एवढ्यात सोसायटीतल्या लोकांनी आरडाओरडा करणं सुरू केलं. सुदैवाने अग्निशमन दलात tandel पदावर असलेले yogesh chavan घरीच होते. त्यांनी धावाधाव केली आणि भाविकाच्या आईकडनं चावी घेत तात्काळ मुलीला घराच्या आत घेतलं आणि ही चिमुकली बचावली आहे.
त्या बिल्डिंगच्या सोनावणे बिल्डिंग म्हणून असं नाव तिचं आहे. त्या बिल्डिंगच्या दिशेनं तिसऱ्या माळ्यावरती आलो तर मी पाहिलं तर दाराला कुलूप आहे. तिची आई दुसऱ्या मुलीला सोडून शाळेत येतच होती. तर मी त्यांना चावी मागितली. चावी मागून त्यांनी मला लगेच चावी देऊन मी कुलूप पटापट उघडून या खिडकीपर्यंत पोचलो तर मुलगी हात जर लोखंडी रॉड आहेत ते तिने पकडून ठेवले होते आणि त्याच्या त्याच्यानंतर तिला मी अशी रेस्क्यू करून तिचं डोकं पहिलं बाहेर खेचून पाय वगैरे सगळं घेऊन तिला मी बाहेर काढलं आणि तिला चेक केल्यानंतर तिला कुठं लागलंय का नाही याची त तपासणी केली व तिच्या आईला काळजी घेण्यासाठी सूचना केलेल्या आहेत.
त्यामुळे चव्हाण यांच्या कर्तव्यनिष्ठेमुळे एका मुलीचा जीव वाचलेला आहे. मात्र पालकांनी हे अधिक सतर्कता बाळगणं, खास करून लहान मुलांच्या बाबतीत हे फार महत्त्वाचं आहे, हे या उदाहरणाने पुन्हा एकदा दिसून आलंय. एक